आता जे आपण खरं म्हणजे ध्यानधारणा घ्यायचं की न घ्यायचं ठरवावं लागणार आहे, कारण सगळेजण एकदम ट्रान्समध्ये जाणार. कारण आता चांगले जेवून आलेला आहात, तृप्त आहात, म्हणून जरा विचार करतो घेऊ की नको घेऊ. असं असो, झोपायचं नाही ठरवा. झोप आली तर झोपायला हरकत नाही, पण उठवलं की लगेच उठा. मन शांत आणि निवांत ह्या दोन गोष्टी आपण पुन्हा पुन्हा सांगतो आहोत. प्रत्येक साधना जेव्हा व्यवस्थित होत असेल प्रत्येकाकडनं तर मन निवांत होत जातं आणि त्या निवांत मनात स्थिरता यायला लागते. ह्या दोन स्टेप्स, ही दोन आहे, निवांत होणं आणि स्थिर होणं, ह्या स्टेप्स पहिला झाल्या पाहिजेत. मग त्यानंतर अनुभूतीचा प्रकार आहे. आधी दोन गोष्टी आपल्याकडे जर व्यवस्थित झाल्या मग ती प्रॅक्टिस पहिली झाली, कारण त्या स्टेप जर नाही झाल्या तर डायरेक्ट अनुभूती येईल असं होत नाही, नाही तर नुसते विचार असतात. तिथे प्रत्यक्ष अनुभूती घ्यायची हे लक्षात ठेवा. ती अनुभूती कशी घ्यायची ते आपण हळूहळू चिंतनात घेऊ. जसं आता स्वयंस्मरणाच्या अभ्यासामध्ये दिव्य विचाराच्या ठिकाणी आणि शरीराच्या ठिकाणी पाहता पाहता मन निवांत होतं, शांत होतं. इथे शरीर हे दिव्य माध्यम आहे लक्षात ठेवायचं आणि ह्या शरीराला अगदी कणाकणाला व्यापून जाणीव आहे, जाणीव संपूर्ण शरीराला व्यापून आहे. त्यामुळे कुठेही पाहिलं म्हणजे कुठेही तुम्ही अनुभव घ्यायचा घेतला तरी त्या जाणीवेचा अनुभव घेता येतो. बऱ्याच वेळेला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सांगितलं जातं, पण आपण जर हे लक्षात घेतलं की जाणीव सर्व शरीराला व्यापून असल्यामुळे तुम्ही जिथे लक्ष केंद्रित कराल तिथे जाणीवेचा अनुभव येणार. कोणाला येणार? जाणीवेला. तुम्ही नुसता असा हात घेतला आणि नुसता असा हात स्पर्श करत बसलात तर तिथे जी संवेदना निर्माण होतो त्या जाणीवेचा अनुभव असतो. लक्षात घ्या, म्हणजे इथे त्वचेचा अनुभव आहे की जाणीवेचा? त्वचा हा आधार आहे, शरीर हे आधार आहे. त्या आधारातून आपण ही जाणीवच आहे किंवा तो ज्या संवेदना आपल्याला जातात आणि त्या भावात तुम्ही गेला तरी तुम्ही ट्रान्समध्ये जाऊ शकता किंवा तिथे निवांत होऊ शकता. फक्त तिथे अनुभवत राहायचं, महत्त्वाचं आहे अनुभवत राहणं. शब्द एक एक लक्षात ठेवा. इथे स्पर्श करून बघा, प्रत्येकाने करा आणि प्रत्येकाने सांगा का हा ही कल्पना आहे की अनुभव आहे? अनुभव आहे. म्हणजे हे आपण अनुभवतो आहोत. ते आपण अनुभवतो म्हणजे कोण अनुभवत आहे? जाणीव. आता हे ज्ञान आहे. मी अनुभवतो असं जेव्हा म्हणतो देहभावातून म्हणतो मी अनुभवतो, पण आता आपल्याला माहिती आहे की शरीरातून ही जाणीव कार्यरत आहे आणि जाणीवेचं सगळं कार्य आहे. त्यामुळे हा जो अनुभव आहे तो जाणीवे अनुभव आहे आणि त्या ठिकाणी जितकं लक्ष केंद्रित व्हायला लागतं की तुम्ही शांत होऊ शकता. बाह्यांगाने तुम्ही कुठेही, आता तुम्ही म्हणाल लग्न समारोहात बसलायत आणि तुम्हाला स्मरण करायचं तर काय करायचं? पाहायचं असं, पण हे अनुभवत राहायचं, समोरच्याला कळणार नाही काय करताय, कळलं? पण तुमचा स्पर्श, मग तुम्ही कुठेही स्पर्श, इथेच केला पाहिजे असं नाही, कुठेही करा, अंगाला कुठेही पायावर असा हात ठेवला आणि नुसतं असं असं करत बसलात तरी ते संवेदना चालू असतात. आणि ती संवेदना म्हणजे नामस्मरण सुरू झालं की आहे ती जाणीवच आहे की हे दिव्य चैतन्य शक्तीच आहे. हा भाव बघा, अनुभव जो येतो तो चैतन्य शक्तीत चैतन्य शक्तीला अनुभव येतो, दुसरं कोणाला वेगळा अनुभव येत नाही. इथे स्वसंवेद्य असा शब्द वापरला आहे ज्ञानेश्वर माऊली किंवा सगळ्यांनी, की हा अनुभव स्वसंवेद्य आहे, वेगळेपणाने अनुभव घेता येत नाही. वेगळेपणाने जे जो अनुभव असतो तो दृश्य असतं. तुम्ही समोर पाहिलं तिथे तो दृश्य आणि मी वेगळा दृश्य आहे. पण जाणीवेला जाणीवेचा अनुभव घेताना तिथे वेगळेपण काहीच नसतं, तिथे जाणीवच जाणीवेचा अनुभव घेते. म्हणजे हे जर जसं ज्ञानातून जे आपण हा संवेदना जाण्याचा प्रयत्न केला आणि बराच वेळ तुम्ही जरी नुसतं शांत बसून ते नुसतं अनुभवत राहा, ही अनुभवण्याची कला एकदा जागृत झाली की दुसरं काही करायची आवश्यकता नसते. खरं शॉर्टकट एकदम पटकन व्हायचं हो असेल तर. पण हे ज्ञानातून केलं पाहिजे किंवा आहे ती ईश्वरी शक्तीच आहे असं चिंतन असलं तरी चालेल, का आहे ते चैतन्य स्वरूपच आहे. किंवा चैतन्य स्वरूपाला नाम दिलं राम किंवा विठ्ठल किंवा कृष्ण, तर तिथे नुसतं त्या स्पर्शावर मनातल्या मनात विठ्ठल, मनातल्या मनात म्हणायचं विठ्ठल, प्रयत्न करा सगळ्यांनी, विठ्ठल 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 विठ्ठल. हा अनुभव आहे. नुसतं विठ्ठल विठ्ठल म्हटलं तर विचार आहे. दोघांमधला फरक सांगतो. आपण म्हणतो विठ्ठल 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 किंवा राम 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 जर म्हणत असू आणि न अनुभवता, म्हणजे इथे अनुभव असला पाहिजे, स्पर्श आहे तिथे विठ्ठल आहे, तेच विठ्ठल आहे, ते जाणणारं तत्व विठ्ठल आहे. त्यामुळे विठ्ठला म्हटलं का विठ्ठलाला विठ्ठलाचा अनुभव घेता आला. आहे की नाही सोपं?
आहे सोपं, फक्त तिथे आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे की जितका वेळ तुम्ही हे करत बसाल तितकं नामस्मरण. तुम्हाला माहिती आहे आपण कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं नामस्मरण केलं प्रत्येकाने. घरी बसून कधी तुम्ही वीस पंचवीस मिनिटं केलेलं आहे का कोणी? नाही. थोडा वेळ म्हटलं की इकडे तिकडे लक्ष जातं, जाऊ दे बस झालं, असं होतं ना. पण ज्यावेळेस सत्संग असतो की त्या भावात जेव्हा जातो तेव्हा ते सहज होतं, त्यावेळेला आपला वेळच नाही कळत, कुठे झालं, किती वेळ झाला, काहीच कळत नाही. म्हणून आपला वेळ जात नाही असं बरेच लोक कंटाळा आला हो, काय वेळ जाता जात नाही, तसं काही नसतं. तुम्ही नुसतं असं विठ्ठल विठ्ठल केलं तरी वेळ गेला तुमचा, इथे उलट चांगला वेळ गेला असं मी म्हणेन. की इथे तो भाव आपल्याला असला पाहिजे की हे सगळं चैतन्य स्वरूप आहे आणि हे चैतन्य स्वरूपाचं कार्य आहे. इथे माझं कार्य नाही की आणखीन कोणाचं कार्य नाही, इथे माझं तुझा हा भागच नाही. म्हणून मी तूपणाची झाली बोळवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान, असं जे दत्त महाराजांची जी आरती आहे एकनाथ महाराजांनी लिहिलेली आहे, तिथे तो शब्द आहेत त्यांचे, दत्त दत्त म्हणून उभा ठाकला, साष्टांग प्रणिपात केला. आणि पुढे काय कोणाचे पाठ आहे काय? प्रसन्न होनी आश दिला, जन्म मरणाचा फेरा चुकवला. म्हणजे काय, जन्म मरणा म्हणजे मरणाची भीती गेली, फेरा चुकवला भीती गेली. की तिथे त्यांनी ते बोध सांगितलेलं सगळं त्या आरतीमध्ये, स्वतः एकनाथ महाराजांना आलेला बोध ते सांगतात, आपण फक्त आरती म्हणतो. <laughs> तर इथे दत्त दत्त म्हणता उभा ठाकला म्हणजे तो अनुभव आला. त्यांनी नुसतं दत्त दत्त म्हटलं आणि दत्त दत्त म्हणता म्हणता त्यांना तो अनुभव आला, म्हणून दत्त दत्त म्हणता उभा ठाकला आणि मग साष्टांग प्रणिपात. म्हणजे इथे हा बोध आहे. आपण ही जी जाणीव आहे ना, ह्या जाणीवेलाच जाणीवेचा अनुभव होतो, दुसरा कोण अनुभव घेणारा नाही. म्हणून इथे दृष्टा दृश्य आणि दर्शन एकच आहे, तिथे वेगळेपण नाही आहे. आता तो हा जो स्पर्श ज्ञान आहे तो आता वेगळेपण आहे कुठे? जरी हाताचा स्पर्श घेतला तरी इथे जे जाणीव होते आहे ही जाणीवच जाणीवेचा अनुभव घेते, दुसरं कोण घेते? समजलं ना? तर त्यामुळे इथे जिथे मन ह्या अंगाने जेव्हा पाहायला आपण जाणायला लागतो तर हा अनुभवच असतो. आपण म्हणतो आपला अनुभवच येत नाही, असे बरेच लोक म्हणून आम्हाला अनुभवच येत नाही हो. अरे अनुभव येणं म्हणजे असा अनुभव येणं, तू वेगळा दिसणार नाही तुला कोण. आपल्याला काय वाटतं वेगळा असं समज, आपल्याला पिक्चरमध्ये बघितले ना, ढूम आवाज येतो आणि मग प्रकाश येतो, मग तिथे ती देवी उभी राहते आणि मग लगेच ही इतकी आपल्या अंतर्मनात घट्ट आहे, जरी आता जरी आपण म्हणलं तरी आपल्याला वाटतं कुठेतरी यायला पाहिजे असं.
झालेलं आहे ना असं पिक्चर किती बघितलं आपण, ते संतोषी माता वगैरे अशी एकदम पटकन येते, शिव शंकर आला तर पटकन येतो, असा समोर पटकन येत नाही, तो आतून पटकन येतो. कळलं ना? आत ह्याला अंतर्मुक्ता म्हणतात. बहिर्मुक्तेमध्ये अनुभव नाही, बहिर्मुक्तेमध्ये अनुसंधान आहे. जागृतीमध्ये अनुसंधानातून जीवन जगायचं, सतत सहस्मरण आहे की हे कोण आहे तर जाणे, हे कोण आहे तर चैतन्य, समोर काय तर चैतन्य. हे सहस्मरण ज्यावेळेला व्हायला लागेल त्यावेळेला सर्वांकडे पाहण्याची दृष्टी समदृष्टी होते, समत्व. तिथे मग आपला तुपला काही राहत नाही, तिथे सगळेच आपले. तर तो बोध यायला पाहिजे की इथे दुजे पण आलं तर देहभाव आहे, एक पण आलं तर देवभाव आहे. ह्या खुणा आपल्याला पाहिजे. आपल्याला ज्या वाटा ना हा माणूस असा आहे तो माणूस आहे, लगेच लक्षात ठेवायचा, टपली मारा स्वतःला की हा देहभाव आहे, इथे देहभावात आपण अडकलो, लक्षात आलं. आणि म्हणून नुसतं स्पर्श ज्ञान, हे स्पर्श ज्ञान अगदी आपल्याला जन्मताच मिळालं. ऐकणं बिकणं नंतर पहिलं जाण निर्माण झाली, या जाणेल ती जन्मताच. कारण आईचा स्पर्श त्या मुलाला बरोबर कळतो, त्याला सांगावं लागतं की ही आई आहे, ते बरोबर चिटकून राहतं आईला, की आईचा स्पर्श घेतल्यावर शांत होतं. असं जे होतं ना, ते स्पर्शज्ञान मुलाला जाणता येतं. तुम्हाला असं कसं ते उपजत आहे. म्हणून हे उपजत जाणणारं तत्व आहे ही जा स्पर्श, आणि त्यामुळे स्पर्श हा अधिक जवळचा आहे आपल्याला. ऐकण्यामध्ये ध्वनी येतो, ऐकतो, इथे मध्ये काही नाही, इथे डायरेक्ट आपण चिटकतो त्या जाणीव, आपण म्हणजे जाणीव जाणीवेला चिकटते की तिथेच तिचा स्वतःचा अनुभव घेते. म्हणून स्पर्श ज्ञानातून राम म्हणा, विठ्ठल म्हणा, किंवा आहे ते चैतन्यच आहे, सर्वत्र चैतन्यच आहे, ह्या भावामध्ये नुसतं डोळे बंद करून नुसतं जर अनुभवत राहिला अनुभवत राहिला तर तिथे ती अनुभूती यायला लागते. आता ही अनुभूती आलेली आहे हे कळल्यानंतर डोळे उघडे करून तुम्हाला सरत सतत सर्वत्र ते चैतन्यच आहे हे पाहण्याची प्रॅक्टिस करावी लागते. कारण डोळे बंद करून अनुभव येतो, पण डोळे उघडे केल्यानंतर दृश्यामध्ये अडकलं की सगळं निघून जातं. इथे दृश्य म्हणजे दुसरं काहीच नाही, चैतन्यच आहे. हे आपल्या अंतर्मनात तो भाव प्रकट झाला पाहिजे. सगळं चैतन्यच आहे, त्याच्याशिवाय दुसरं काही नाही आहे. हे आहे ते चैतन्यच आहे, आहे ते चैतन्य. हा जो बोध आहे ना, हा बोध प्रत्येकाला जमला पाहिजे की त्या ठिकाणी ती धारणा झाली पाहिजे सतत की सर्वत्र चैतन्यच आहे, चैतन्याशिवाय दुसरं काही नाही. चैतन्य म्हणजे दिव्य स्वरूप.
तोच खरा देव. जर खरं म्हणजे सत्य की सत्य ज्ञानानंद गगनाचे प्रावरण, नाही रूप गुण वर्ण जेते, तो हा श्रीहरी पाहिला डोळे भरी, पाहता पाहणे दूर. म्हणजे हे कसं पाहिलं की सत्य ज्ञानानंद गगनाचे प्रावरण, गगनालाही जो व्यापून आहे ते जे स्वरूप आहे ते सच्चिदानंद स्वरूप आहे. म्हणजे सत्य ज्ञानानंद गगनाचे प्रावरण ते कसं आहे, नाही रूप, ते व्यापलेलं आहे पण त्याला रूप नाही, त्याला गुण नाही, तिथे वर्ण नाही, रंग नाही, काहीच नाही. आकाशात आपण रंग बघतो म्हणजे ते प्रकाशाचे रंगबिंग म्हणतो, किती सुंदर आहे वगैरे म्हणतो आपण, पण त्या आकाशालाही व्यापलेलं हे जे तत्व आहे चैतन्य, ते सर्वांना व्यापून आहे, प्रत्येक रूपाला व्यापून आहे. आणि आकाशाला म्हणजे गगनाचे प्रावरण, गगनालाही व्यापून असलेलं जे आहे ते चैतन्य स्वरूप, ते कसं आहे, नाही रूप गुण वर्ण जे ते तो म्हणजे जिथे हे तत्व आहे तो, आणि हा तो हा काय पाहिलं, श्रीहरी पाहिला. कसा पाहिला? डोळे भरून पाहिला. पण कसं डोळे भरून पाहिला? समोर पाहिलं नाही, जेथून पाहिलं जातं तिथे पाहिला. म्हणजे पाहता पाहणे दूर, पाहायचं ते समोर पाहणं दूर सारा, आणि जो आहे त्याला अनुभवा. तर हे जे आहे हे आपल्याला व्यवस्थित पुन्हा पुन्हा समजून घ्यावं लागतं. म्हणून परमार्थ हा कठीण नाही, पण कल्पनेमुळे तो कठीण झालाय. आपल्या कल्पना इतक्या भन्नाट आहे आपल्याकडे देवाच्या किंवा अनुभूतीच्या, की अनुभव म्हणजे नेमकं काय करणं. कल्पनेला कधी कधी अनुभव म्हणतो आणि अनुभवाला आपण लक्ष देत नाही. आपल्याला अनुभव असतो सतत. आपण जिवंत आहोत हा खरा केवढा मोठा अनुभव आहे. कोणाला वाटतं आपण मेलेलो? प्रत्येकाला माहिती आहे आपण जिवंत. हा मोठा अनुभव आहे की ही जाणीव ह्या शरीरातून जेव्हा कार्य होते तो जिवंतपणा असतो. जिवंतपणा म्हणजे नेमकं काय? जाणीवेचं कार्य चालू म्हणजे जिवंतपणा. पाहतंय, ऐकतंय, डोळे भरून पाहतंय, सगळं चाललंय. तर ही जी जाणीव, ह्या जाणीवेने आपण सच्चिदानंद स्वरूप आहोत. आपणच तो श्रीहरी जर म्हणून म्हणतात, जी नावं दिले श्रीहरी, राम, कृष्ण, तर तो तेच तत्व आहे. त्या तत्वाला अनुभवायचं आहे. म्हणून पाहिला डोळे भरी, डोळे भरून म्हणजे डोळा व्यापून नाही, मन भरून व्यापला. मनामध्ये भरलं पाहिजे अरे चैतन्याचं. म्हणजे जाणीवेमध्ये हे स्मरण अखंड पाहिजे की आहे ते चैतन्य आहे, आहे ते चैतन्य. आणि त्यासाठी हे सगळे मार्ग आहेत. परत सांगा, साधना म्हणजे हे स्मरण अखंड राहण्यासाठी, मनाला स्थिर करण्यासाठी किंवा निवांत करण्यासाठी हे वेगळे वेगळे मार्ग आहेत. अनेक संतांनी वेगळे वेगळे मार्ग त्यांच्या अनुभूतीतून दिलेले आहेत. शेवटी आहे एकच, पण मार्ग जरा जरा वेगळा आहे. कोण एरोप्लेनने जातं, कोण ट्रेनने जातं, कोण कारने जातं. मार्ग आहे, जायचं एकाच ठिकाणी सगळ्यांना.
आणि म्हणून इथे ते अनुभवणं हा जो प्रकार आहे की अनुभव, अनुभवाशिवाय समजणार नाही. अनुभव आला तरच कळणार, नाहीतर ते सगळं शाब्दिक आहे. शाब्दिक कधी, आता काही विद्वान, ज्यांना विद्वान महाराज म्हणजे विद्वान म्हणायचे, हे विद्वान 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 म्हणजे काय, सगळं काही सांगू शकतात पण त्यांना अनुभव नसतो. कारण ते शब्दज्ञानातच इतके गुंतलेले असतात की अनुभवाकडे वळायचं हे त्यांना माहीत नसतं. त्यामुळे एखादा प्रोफेसर सगळं काही शिकवतो, पण त्याचा जो विद्यार्थी असतो तो प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी समजून घेतलं की त्याला जे समजतं ते प्रोफेसरला माहीत नसतं. तो पुस्तकातून सांगेल हे असं होतं, हे असं होतं, हे तसं होतं, सगळं सांगेल. प्रत्यक्ष कृती कर म्हटलं तर मला नाही माहिती, तर तू बघ. कळलं ना? म्हणजे ही प्रॅक्टिकल आहे. म्हणून ही ते अनुभवातून शिकायचं आहे, नुसतं शब्दज्ञानात अडकायचं नाही. शब्दज्ञान हे अनुभवासाठी आहे. शब्दज्ञानाचा आधार घेत घेत अनुभवाकडे वळायचं आहे. आणि ज्यावेळी तो हा अनुभव यायला लागतो ना, हे सहज अनुभव आहेत आपल्याकडे, पण आपण ते धरू शकत नाही किंवा धरता येत नाही, की आपल्याला ते असं धरायचं हे कळत नाही. त्यामुळे ते जितकं आपण धरण्याचा प्रयत्न करू ते म्हणून निवांत होण्याची कला शिकली पाहिजे, मन स्थिर झालं पाहिजे आणि मग तो अनुभव घेता आला पाहिजे, अनुभवाकडे लक्ष गेलं पाहिजे. एकदा हे अनुभव अधिक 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 आपल्याला घेता आले तर त्याचा परिणाम काय असणार पाहिजे? काय असले परिणाम कसं कळणार? अनुभव घेऊन तुला भरपूर झाला अनुभव, आता त्याचा अर्थ काय? जिथे पाह्या तिथे तुझीच पावले, त्रिभुवन संचले गा विठ्ठला गा. जेथे जातो तेथे तुझीच पावले, त्रिभुवन संचले. म्हणजे कुठेही पाहिलं तरी हे चैतन्यच आहे, हे सहज स्मरण व्हायला लागतं. त्यालाच अनुसंधान म्हणतो. अनुसंधान ज्यावेळा आपण म्हणतो ना की सर्वत्र चैतन्य आणि इथे पाहणारही सुद्धा चैतन्य. त्यामुळे सर्वत्र पाहताना सगळे चैतन्यच आहे, तिथे वेगळं काही दिसत नाही, आहे ते चैतन्यच आहे. म्हणजे दिसत नाही म्हणजे काय, रूप दिसत नाही असा त्याचा अर्थ नाही. ते वाघ समोरला तो दिसतो, <laughs> ते चैतन्य म्हणून मिठी मारली तर का कठीण आहे, कारण वाघाला माहीत नाही तो चैतन्य. <laughs> कळलं ना? म्हणून इथे शहाणपण पण पाहिजे आणि विवेक पाहिजे, दोन्ही गोष्टी पाहिजेत. म्हणून ती गोष्ट सांगितली जाते ना, एकदा हत्ती खूप पिसाळला होता, धावत होता, हा सद्गुरूचा चेला होता. सद्गुरूने म्हटलं सर्वत्र ब्रह्म आहे. ते त्यावेळेस सर्व खलविदम ब्रह्म म्हणजे सर्वत्र ब्रह्म आहे. म्हणतो ब्रह्म आहे, मला काय माहिती, मी पण ब्रह्म, तो पण ब्रह्म. अरे म्हणतो अरे थांब पळ, नाही ऐकला. तो आला, हत्तीने आपटलं त्याला. हत्तीने आपटलं, बिचार लोकांनी उचलून त्या गुरुदेवांकडे नेलं. हा ते म्हणलं अरे वेडा तू असं काय केलं, तुम्हीच तर म्हटलं सर्वत्र ब्रह्म आहे. <laughs> अरे पण इतर ब्रह्म सांगत होता ना, पळ तर का नाही ऐकलंस तू? <laughs> तर नाही ब्रह्म म्हणून ते थांबलो. इथे शहाणपण नाही, कळलं ना?
म्हणून ह्या गोष्टी व्यवस्थित समजल्या पाहिजेत. बऱ्याच वेळा लोकांना वाटतं परमार्थ म्हणजे गपचूप बसा, कोणी टपल्या मारल्या तरी गपचूप बसायचं <laughs> नाही. टपल्या मारलं तर टपली मारता आली पाहिजे, पण प्रेमाने टपली मारा एवढंच. जोरात मारा पण प्रेमाने मारा, की त्याने परत टपली आपल्याला मारता कामा नाही. त्याचा द्वेष नाही, मत्सर नाही, पण त्याला शिकवायचं असेल तर थोडं शिकवायला लागतं ना. नाही तर तुम्ही जाऊन देत, हो देव आहे देव आहे देव आहे, ते सगळ्या टपल्या मारतील तुम्हाला, कोणाला कळणार नाही, बरा मिळाला टपली मारायला, असं होईल. म्हणून इथे सगळ्या गोष्टीने आपल्याला जीवनाकडे कसं पाहायचं हे शिकता आलं पाहिजे. लक्षात ठेवा, कोणत्याही अंगाने पाहताना आपल्याला ही आनंदाची अनुभूती घेता आली, शांती सुखाची अनुभूती घेता आली, समाधानाची अनुभूती घेता आली पाहिजे. हे अनुभव आहेत आपले. आपल्याकडे सहान अगदी क-, कोणत्याही कठीण प्रसंगाने आपण शांतपणे पाहतो तर हा आपला अनुभव असतो. आपल्याला ते कळत नाही की शांतपणे कसं पाहू शकतो. कधी नंतर म्हणतो अरे असं कसं पाहू शकलो. अभ्यास केला ते आपोआप होतं. असं काही नाही की माणूस अस्थिर विस्थिर होतो असं प्रत्येकाला काही वेळा ज्याला अभ्यास नसतो तो कर-, होतो, पण तो स्थिर मनाने सगळं काही पाहतो आणि तो पुढे त्याच्या पद्धतीने विचार करू शकतो की काय केलं पाहिजे कळतं. त्याचं मन स्थिर झालं, त्या मनाला सगळे मार्ग मिळतात आणि स्थिर मनातच आपल्याला मार्ग मिळतो. लक्षात ठेवा, मार्ग आपोआप मिळणार. माणूस धडपडत इकडे धावाधाव करतो त्याला मार्ग मिळणार नाही. स्थिर राहून पहा, त्याच्यातून पुढे कसं जायचं. म्हणजे अनेक अडचणी असली तरी एक खिडकी उघडी असते कधी पण, लक्षात ठेवा, तिथे आपल्याला मार्ग मिळत असतो. खूप अडचणी, इकडून अडचण तिकडून अडचण, काही लोकांना खूप अडचणी येतात, काय करू काय करू असं वाटतं. त्याने स्थिर राहिलं पाहिजे. प्रत्येक क्षणोक्षणी त्या चैतन्य भाव त्याकडे असेल तर उत्तम, आणि त्या भावातून जो स्थिर मनाने पाहायला लागला की त्याला संधी मिळते, मार्ग दिसतो आपोआप, तो मार्ग समोर येतो. असं अनेकांच्या, अगदी स्वामी विवेकानंदांची जर गोष्ट बघितली, शिकागोला गेल्यावर त्यांच्या कोणी ओळखीचे नव्हते, पैसे नव्हते, ज्या होडी बोटीतून आले ते बोटीतून उतरले, पण बोटीतून उतरले कुठे जायचं माहीत नव्हतं. आपण जातो प्लॅनिंग बिनिंग करून जातो ना सगळं, आता ते प्लॅनिंग बिनिंग नव्हतं त्यांच्याकडे. त्यांच्याकडे एकच प्लॅनिंग होतं, दे सर्व आहे ते देवाचं आहे, परमेश्वराचं, हेच प्लॅनिंग, दुसरं काहीच प्लॅनिंग नव्हतं. रस्त्यावर आलं, कुठे जायचं माहीत नाही, भूक लागलेली होती, हातात पैसे नाही, कुठे खायला मिळतं माहीत नव्हतं, आणि तिथे माणसं काय आपल्यासारखे दिसत नाहीत, किरकोळ सगळा रस्ताच मोकळा दिसत होता. त्याने सरळ समाधी अवस्था घेतली, गपचूप बसले, ध्यानधारणा करत बसले, दुसरं काय करणार. ती एक बाई स्वतःच चालून आली, हा दिसतोय कोणतरी वेगळा म्हणून, भगवे वस्त्र होते. तर त्याने विचारलं की तुम्ही कशाला, कोण आहे? तर म्हणे मी भारतातून आलो आहे. कशासाठी आलो आहे? तर धर्म परिषदेसाठी आलो आहे. गंमत अशी होती की धर्म परिषदेत एंट्री घेण्याची वेळ निघून गेली होती, ते पोहोचेपर्यंत ती वेळ एनरोलमेंट होत होतं, ते नव्हतं. तर त्या बाईने अगदी प्रेमाने त्यांना घरी नेलं, जेवायला घातलं. आता बघा कसं मार्ग आपोआप येतो कसा, कारण ओळख पाळख कोणच नाही. तिला सांगितलं, मग तिने त्यांना फोन केला, तिथले धर्मपरिषद कोण होते संचालक, म्हणून अरे बाबा एक आलेला आहे आणि त्याच्यासाठी ते म्हणाले संपले तरी. तर म्हणून एवढा लांबून आला तर मी काहीतरी घ्या थोडं.
करुणेने त्यांना ते त्यांना एंट्री मिळाली त्याच्यात. हे कसं झालं? तर इथे स्वामी विवेकानंदांच्या ठिकाणी ती तशी अनुभूतीचा जो भाव होता की अनुभूती घेऊन ते पाहत होते, त्याच्यातून मार्ग निघतो. लक्षात घ्या, मन स्थिर असेल, शांत असेल तर म्हणून कुठे भरकटत जायचं नाही. कधी आली परिस्थिती, शांत राहा, स्थिर राहा, मार्ग आपोआप निघतो. आणि हा मार्ग निघतो त्याप्रमाणे मग सगळेच अमेरिकेला जायला लागले. पहिला <laughs> काय तिथे मिळालं नाही तर सगळे उठ उठतो तो संन्याशी पण अमेरिकेला जाऊन हे करतोय, कारण लोकांना तिथे पैसा भरपूर मिळतो हे कळतं आपोआप. आणि त्यामुळे अमेरिकेत सगळे इंडियन्स का पहिले विवेकानंद गेले होते म्हणून असं. तर हा मार्ग मिळतो, हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. म्हणून इथे हे आपण का करायचं आहे, जीवनात आपल्याला सतत आनंदाने जगायचं आहे, समाधानाने जगायचं आहे. तिथे यश वेगळ्या वेगळ्या पद्धतीने येईल, पण तिथे थांबायचं नाही, तिथे मागे हटायचं नाही. आपलं कार्य ही चालूच राहिलं पाहिजे. म्हणजे आपला अभ्यास पण चालूच राहिला पाहिजे. आपण जे करतो ते जे जे चांगल्या गोष्टी करतो ते करत राहिलं पाहिजे. त्याच्यासाठी मागे हटायचं नाही की ते थांबवायचं नाही. कारण हा प्रवास आहे आपला, आणि ह्या प्रवासामध्ये हे आपोआप आपल्याकडे त्याची जोपासना सुरू होते भावाची. आणि तो भाव जितका प्रगल्भ होत जाईल तितकं त्या तिथे संतत्व जास्त प्रगट होतं, तिथे परिवर्तन प्रगट होतं आणि तिथे सहजपणे आनंदाने जीवन जगता येतं. आता हा जो मार्ग आपण आतापर्यंत सांगितला, तर आज आता आणखीन एक वेगळा मार्ग आहे. हा मार्ग पण प्रत्यक्ष अनुभूतीचाच आहे. आता जर स्पर्श ज्ञान हा अनुभूतीचा मार्ग झाला आहे, सोपा, पण तो जर सवय लावली तुम्ही नुसतं हात हातावर हात ठेवून असे बसले आणि हे करत येते तुम्हाला ते स्मरणातून सगळं काही करता येतं, त्याला काय वेगळं करावं लागत नाही. आता जो आपण मार्ग सांगणार आहोत तो म्हणजे श्वासस्मरण. श्वासस्मरण म्हणजे श्वास आपल्याकडे अखंड आहे. जन्माला आल्यापासून हा श्वास सुरू झाला आणि हा जसा म्हणजे जसं म्हटलं ना, पहिल्यांदा नाकपुड्या उघडल्या तिथून श्वास सुरू झाला पहिला. आपल्या गर्भाशयामध्ये आपण श्वास घेत नव्हतो, पण बाहेर आल्यावर पहिला श्वास सुरू झाला. तो श्वास आहे, त्या श्वासाला आपण पाहत नाही, पण तो सहज आपल्याकडे चाललेला आहे. आता हा सहज चाललेल्या श्वासाकडे पाहायला सांगतो आपण की श्वास येतोय आणि श्वास जातोय, नुसतं पहा. आता पाहताना पाहताना काय असतं, श्वास हे दृश्य आहे.
ह्या श्वासाला कोण जाणतं? पाहतं म्हणजे जाणतं. इथे काही डोळ्यांनी पाहत नाहीये, इथे स्पर्शातून तो कळतो. नाकपुडीमध्ये जे स्पर्श येतोय, काही छातीवर खाली होते, त्याच्यातून आपल्याला कळतं की श्वास येतो आणि जातो. काही काही लोकांना म्हणतो आम्हाला कळत नाही हो श्वास, त्यांना फरक नाक बंद करा दोन मिनिटं की आपोआप श्वास कळेल का अरे हो श्वास आहे. असंही होतं. काही काही लोकांना वाटतं का कळतं नाही हो श्वास येतो की जातोय. पण इथे एकदा जाणीवपूर्वक आपण श्वासाला पाहत राहिलो तर पाहता पाहता, कारण इथे काय असतं, श्वासाला रंग नाहीये, रूप नाहीये, जर चांगल्या ठिकाणी बसलं तर गंध पण नाहीये, ते येतोय जातोय येतोय जातोय एवढंच कळतं. आणि हे कळत असताना कोणाला कळतं हे कळलं पाहिजे. ज्याला कळतं तिथेच स्वरूप आहे, तेच स्वरूप कळ जिथे कळलं जातं, जिथे जाणलं जातं ते स्वरूप आहे. आणि तोच ते स्वरूपाचा अनुभव आपण आता घेण्याचा प्रयत्न करू.